बघा आमच्या विरोधकांना म्हणजे बीजेपीला आणि यांना त्यांना सुपड्याला पाडायच होते निवडून आणायचे अजितने काम केले अजित प्रचंड काम करतो पण सगळा भक्कम पाया हा कोणी घातला आता मोदी ऐकत असतात मी बघितलेले कोणी आवाज करत नाही ओकीचू प्रचंड तिचा अभ्यास आहे फिरते घरा गरा गोर गरिबा चांगलं वागते मदत करते शिक्षण संस्थेत ती काम करते प्रश्न एवढाच आहे की तेवढं काम म्हणजे सुरेच नाही कोण निवडून वाटते तुम्हाला सुमित्रा पवार निवडून येते की सुप्रिया सुळे निवडून येते नाही नाही ना आता हे बघा आमच्या विरोधकांना म्हणजे बी जे यांना त्यांना सुप्रियाला पाडायचं होते सुनेत्राला निवडून यायचे निवडून आणायचे म्हणजे ते शरद पवारांचा पराभव झाला सारखे असं त्यांना वाटत पण बारामतीतलं लोकांचं प्रेम बारामतीत त्यांनी केलेलं काम अजितने काम केलं अजित प्रचंड काम करतो पण सगळा भक्कम पाया हा कोणी घातला जेव्हा शरद पहिला त्यांनी विजय मिळवला म्हणजे पहिला आमदार पहिल्यांदा आमदार झाला त्यावेळेला यशवंतराव चव्हाण मला आठवतो नि लहान होते यशवंतराव चव्हाण आहे ते घरी आणि ते म्हणाले की शरद ही मतं तुझी नाही मत ही मतं तुझ्या आईवडिलांची आहेत कारण आई वडिलांनी हा सामाजिक हा जो पाया त्यांनी आहे आणि म्हण विचून पड तू तुझी मतं मिळव इतकं ते छान वाक्य शरदचं आहे शरदने प्रचंड काम केले तो कधीच पडणार नाही आणि दुस दुसरी गोष्ट सुनेत्रा आणि सुप्रिया तर सुनेत्राला तिकीट दिलं तर hmm. दोघे सौजवळ आहेत अतिशय त्यांचं कॅरेक्टर चांगले निर्मळ आहे प्रेमळे प्रश्नच नाही हे खरं आता उभ उभं केलं दुर्गा वेळ सुनेला सुनेत्राला पण स्वभावचे कॅरेक्टर असतं सारा आणि मान साधी आणि लोकांशी बोलणं हे प्रेमळ आहे पण सुप्रियाचा अभ्यास प्रचंड आहे ती सोन्याचा चमचा घेऊन जरी जन्माला आली तर तिने इंग्लिश मिडियमधली शिकलेली मुलगी एक इंग्रजी शब्द येतो का बघा आमच्या तोंडात येतो तिने इतके प्रयत्न करून तिची मराठी भाषा सुधरवली इंग्लिश तर येतात येतच तिला तर एवढा कणखरपणा तिच्यामध्ये कसा आला म्हणजे आणि आपण मोठ्याची मूल्य हे याचा बिलकुल गर्व नाही तिला आणि प्रचंड काम करते आणि महत्वाचं म्हणजे तिच्यात सुद्धा फरक आहे की संसदरत आहे का कुणाला कुठल्या बाईला कुठल्या पुरुषाला मिळाले सांगा मला आतापर्यंत रत्न बरं विरोधी पक्षांनी दिलेलं आत्ता काय काँग्रेस नाही <laughs> काँग्रेस तर राज्य असत म्हणजे त्या वशिलेने नाही झाली पण काँग्रेसचं राज्य नसताना सुद्धा इतकी तडपदारपणे संसदेत भाषण आणि अतिशय अभ्यासपूर्ण असं मोदी ऐकत असतात मी बघितलेले कोणी आवाज करत नाही हो चूक तर प्रचंड तिचा अभ्यास आहे फिरते घरा घरा गोर गरिबाशी चांगलं वागते मदत करते शिक्षण संस्थेत ती काम करते प्रश्न एवढाच आहे की तेवढं काम म्हणजे सुरच नाही तेवढा अभ्यास असं मला आहे पण बाकीच दोघी व्यक्ती म्हणाल दोघे चांगले सुरू नाहीतर काही वाईट नाही असं मला म्हणायचंय धन्यवाद राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारना माझ्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेलायकॉन प्रेस करायला विसरू नका